नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. E P F O update, कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल, लाखो कर्मचाऱ्यांना होणार फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव यामध्ये मोठे बदल केले आहेत. या अंतर्गत सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारीही पेन्शन फंडातून पैसे काढू शकतील. याचा थेट फायदा खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या सुमारे तेवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. दरवर्षी पेन्शन योजना पंच्याण्णवचे लाखो कर्मचारी सदस्य पेन्शनसाठी आवश्यक दहा वर्षाची अंशदायी सेवा देण्यापूर्वी योजना सोडतात. ई पी एफ ओने योजनेतील तरतुदींनुसार अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. पूर्वी ई पी एफ ओ सदस्यांना सहा महिने किंवा त्याहून अधिक अंशदायी सेवा पूर्ण केल्यानंतरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता. सहा महिन्यांपूर्वी या योजनेतून बाहेर पडलेल्या सदस्यांना याचा लाभ मिळत नव्हता. यामुळेच अनिर्वाय सेवा देण्यापूर्वी निवड रद्द करणाऱ्या सदस्यांचे अनेक दावे फेटाळण्यात आले आहेत. दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात सहा महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभाचे सुमारे सात लाख दावे नाकारण्यात आले, असे अहवालात म्हटले आहे. सरकारने आणखी एक दुरुस्ती केली आहे की प्रत्येक महिन्याची सेवा विचारात घेतली जाईल आणि त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदेही दिले जातील. या दुरुस्तीमध्ये अशा सदस्यांचा समावेश आहे ज्यांनी योजनेसाठी पात्रतेसाठी आवश्यक सेवा प्रदान केलेली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाले आहे. आता काढता येणारी रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर ई पी एस योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून असेल. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेसाठी पात्र असलेले कर्मचारी कर्मचारी पेन्शन योजनेसाठी देखील पात्र आहेत. कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ द्वारे संचालित या निधीमध्ये नियुक्ते आणि कर्मचारी दोघेही योगदान देतात. या योजनेअंतर्गत पेन्शन सुरू करण्यासाठी किमान दहा वर्षाची अंशदायी सेवा आवश्यक आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओने एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांची गट विमा योजना G I S अंतर्गत कपात त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. नुकतेच ई पी एफ ओने या संदर्भात एक परिपत्रक जारी केले आहे. एक सप्टेंबर दोन हजार तेरा नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवरच या निर्णयाचा परिणाम होईल, असेही त्यात म्हटले आहे. त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात काही प्रमाणात वाढ होणार आहे. ही योजना एक जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी सुरू करण्यात आली होती. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.